मांगलवाडी येथे रावेर तालुक्यातील कोळी समाजाच्या विविध प्रश्नांसंदर्भात आमदार चंद्रकांत पाटील यांची सभा संपन्न. जानेवारी पंधरा मकर संक्रांतीच्या दिवशी रावेर तालुक्यातील मांगलवाडी या गावात कोळी समाजाच्या विविध प्रश्नासंदर्भात आमदार चंद्रकांत पाटील यांची सभा घेण्यात आली. सभा दरम्यान अध्यक्षस्थान आमदार चंद्रकांत पाटील यांना देण्यात आले. सर्वप्रथम मांगलवाडी गावाचा पुनर्वसन संदर्भात प्रश्न सोडविण्यात आला. लवकरात लवकर पुनर्वसन संदर्भ प्रश्न मार्गी लावू अशी आश्वासन यावेळी चंद्रकांत पाटील यांनी दिले. कार्यक्रमाचे आदिवासी कोळी समाजाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष सर यांनी सूत्रसंचालन केले. तसेच सेंट जातीच्या दाखल्यासंदर्भात येणाऱ्या अडीअडचणी लवकरात लवकर सोडविण्यात येतील, शबरी योजना तसेच मुलांच्या शिष्यवृत्तीविषयी प्रश्न इत्यादी सर्व प्रश्न लवकरात लवकर आपण मार्गी लावू असे आश्वासन आमदार चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिले. तसेच मुक्ताईनगर येथे महर्षी वाल्मिकी सभागृह आमदार चंद्रकांत पाटील यांनी आपल्या आमदार निधीतून मंजूर करण्यात आले. वाल्मिकी सभागृहाचे कामकाज अंतिम टप्प्यात असून जवळजवळ पूर्ण होण्याच्या मार्गाने आहे. ऐनपूर निंबोल गावात प्रत्येकी पंचवीस लाखाचे सभागृह आमदार चंद्रकांत पाटील यांनी आपले आमदार निधीतून मंजूर केले आहे. रावेर मुक्ताईनगर मतदारसंघातील कोळी समाजातील लोकांसाठी आमदार चंद्रकांत पाटील यांचे योगदान फार मोलाचे ठरले आहे, असे यावेळी सर्व कोळी बांधवांकडून म्हटले जात आहेत. यावेळी नायब तहसीलदार संजय तायडे, रावेर येथील विस्तार अधिकारी शिंदे साहेब, शिवसेनेचे कट्टर समर्थक व संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष छोटू पाटील, कोळी महासंघ जिल्हाध्यक्ष संजय कांडेलकर, ते येथील सुनीताताई तायडे, चंद्रकांत कोळी, सोपान आप्पा सपकाळे, जिल्हा महासचिव मनोहर कोळी, हरिलाल कोळी कांडवेल, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष सर सुनोदा, आदिवासी कोळी महासंघ रावेर तालुका अध्यक्ष योगेश्वर कोळी, भुसावळ तालुकाध्यक्ष गणेश कोळी, गंभीर उन्हाळे, नारायण कोळी, राहुल कोळी, संदीप महाफले, ईश्वर तायडे, भागवत कोळी, निंबोल येथील विनोद कोळी, किशोर कोळी, मंगलवाडी सरपंच कमलबाई बोरसे, पोलीस पाटील दीपक तायडे तसेच रावेर तालुक्यातील सर्व आदिवासी समाज कोळी बांधव त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. Divya Maharashtra bureau report, Raver.
अतिशय यशस्वीपणे त्याही लोकांना संरक्षण निश्चित मिळेल. कारण केळी उत्पादक शेतकरी हा बारमाही केळी उत्पादक शेतकरी आहे आणि त्याला केळीचं उत्पादन घेताना किती अडचणी येतात या मी आणि सगळ्या समाजाने बघितलेले आहे. कोणता लोकप्रतिनिधी असा नसतो की एक बारमाही रोजगार देणारा केळी उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहणार नाही.
कधी गारपीट होते, कधी वादळ येतं, कधी भावांची अडचण असते, कधी एखादा व्यापारी पैसे घेऊन पडून जातो. अशा सगळ्या अडचणीतून पुढे जात असणारा केळी उत्पादक शेतकरी याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम निश्चितच आमचं सरकार करताय, करण्या केल्याशिवाय राहणार नाही. काही अडचणींमुळे मधल्या काळामध्ये काही रिजेक्शन झाले, पण खऱ्या अर्थाने ज्या लोकांनी केळी लावली होती त्याही लोकांचं नाव रिजेक्टमध्ये आलं, काही ओव्हर इन्शुरन्समध्ये आलं. ह्या प्रश्न विधानसभेत पण मी घेतण्याचा प्रयत्न केला, विधानसभेत पण ह्या विषयाला वाचा फोडली, पण मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून मिटिंग लावून दोघं उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांची एक मिटिंग मी आता तात्काळ लावलेली आहे. त्या मिटिंगच्या माध्यमातून उर्वरित शेतकऱ्यांनाही संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून मी आणि जळगाव जिल्ह्यातले प्रत्येक जो सत्य देतो लोकप्रतिनिधी प्रयत्न करतोय आणि त्याच्यात यश आल्याशिवाय राहणार नाही. यांना कितीही बडबड करू द्या, यांना बोलू द्या, पण प्रत्यक्ष काम करून आम्ही यांना उत्तर देतोय. आदिवासी कोळी समाजा संदर्भामध्ये आपण सव्वीस सव्वीस दिवस अन्न पाण्याविना हे एवढ्या उन्हाचे, एवढ्या वाऱ्याचे तिथे उन्हावर बसलेले आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही पाहत होतो, पण त्याच्यातून मार्ग काढण्याच्या दृष्टीने प्रयत्नही करत होतो. आणि माननीय पालकमंत्री गुलाबराव पाटील, माननीय ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि समाजाच्या काही नेत्यांनी एक मिटिंग लावली, त्यातून मुख्यमंत्री महोदयांनी पॉझिटिव्हली तिथून तसे आदेश केल्यामुळे आपल्या सर्टिफिकेट भेटायला लागलेले आहे. आणि माझी खात्री आहे की हे सर्टिफिकेट आणखी मोठ्या प्रमाणात कोणी समाज जिथे असेल प्रत्येकाला सर्टिफिकेट भेटण्याच्या दृष्टी दृष्टीने कायदाही केला जाईल आणि त्या दृष्टीने आदिवासी बांधवांना न्याय निश्चितच दिला जाईल. कारण.